यश के बच्चे, मी सोडणार नाही तुला. मला धोका दिला तू. मी काय गुन्हा केला याचा? काय गुन्हा केला होता मी एवढा? देवा, मी याला एवढी सजा दिली तू.
आता माय बाई, ही भूतीनं रडू राहिली. अव माय बाई, सगळ्याला रडवणारी ही आज रडू राहिली. हां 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 नक्की फोनवर बोलत होती कोणाला तरी, काहीतरी झालं भांडणं नक्की. बाप्पा बाप्पा, फोन पण फेकून दिला. बाप्पा बाप्पा, फोन बी फोडून टाकलाय पोरीनं. एवढं काय झालं हिला? बापा, चला आईला सांगून येते. हिच्या माईला सांगते ना, हिच्या माईला बी कळू दे ना हिच्या कारस्थानं काय तर. माईला आणते बोलून. ओ आई, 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 कुठे गेले तुम्ही आई? काय गा बोली, काय झालं? आ- आई आई, बाहेर बघा ना. अं, दीदी दीदी काय करू राहिल्या पहा ना तुम्ही. हां, खूप रडू लागल्या, मोठमोठ्याने रडू लागल्या. काय अं, का रडती Shruti मोठमोठ्यानं? काय झालं तिला? काय भांडणं झाले काय तुमच्या दोघीचे? अं? आई, आता माझ्यासोबत भांडणं झाले असते तर त्या कशाला रडल्या असत्या? मी रडले असते ना. काहीतरी झालं बाबा त्यांचं, कोणासोबत तरी झालं फोनवर आणि त्यांनी असा मोबाईल बी फे फोडून टाकला. असा जोरात मोबाईल फेकला, फडकन दिशीना टचकन दिशीना फुटला मोबाईल. आणि खूप मोठमोठ्यानं रडताय असं हू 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 गुरु गुरु रडताय बाबा, असं मोठमोठं रडताय. चला पटकन बघा तुम्ही काहीतरी, खूपच खूपच रडताय. मी त्यांचं असं रूप तर आजपर्यंत बघितलं नाही, पहिल्यांदा मी फर्स्ट टाईम त्यांना असं रडताना बघते. चला पटकन बघा काय झालं, बघा चला. काय चल, काय झालं बघू चल. ते बघा, ते बघा कसे रडू राहिले. पा पा पा.
देवा, मला उठव रे देवा, मी आता जगू शकत नाही. देवा रे देवा.
अं, Shruti बेटा.
मम्मी, ए मम्मी, तू बाय, चुप मग, चुप चुप. काय झालं मग तुला? काय झालं? एव- रडू कोण राहील तू? चुप चुप, सांग मला काय झालं सांग. कोणा काय केलं तुला? कोण काय म्हणलं का माया बैला ह्या? सांग बाई मला सांग. पण काही नाही म्हणलं ना व माय मम्मी व मम्मी व. बाई, रडू नको, सांग मला कोण काय म्हणलं सांग.
शांत हो बाई, शांत हो, हं, शांत हो. कशी शांत हो मम्मी? किती स्वप्न रंगवले होते ना मी, सगळे स्वप्न तुटले मै, माझे सगळे स्वप्न तुटून गेले बाय बाय.
काय स्वप्न होतं काय माहिती. <laughs> हे स्वप्न पाहणारी बकवास स्वप्न.
बघा रडू नको, काय झालं मला सांग, चुपचाप सांग. वर बघ, बघ वर. मम्मी कसं सांगू तुला, कसं सांगू तुला, कसं सांगू म्हणजे, कसं सांगू म्हणजे काय
हाय ते सांगून दे, काय झालं ते सांगून दे पटकन. सांग पटकन काय झालं, हं? सांग बरं, सांग बाई, हं? सांग सांग सांग. मग अं, मी काहीतरी त्याच्यावर अं, काही तोडणं काढू ना आपण त्याच्यावर. हां, काय होतं काय नाही, एवढं काय दुःख झालं तुला इतकं रडू लागली तर? मी तर तुला आजपर्यंत बघितलं नाही एवढं रडताना, हां, लहानपणापासून.
कसं सांगू तुला, कसं सांगू तुला माहिती का? तू तू म्हणत होती अं, स्थळ येणार आहे, लग्न कर वगैरे अशी म्हणत होती. मी तुला नाही म्हणलं, नाही म्हणलं ना मी तुला <laughs> लग्न नाही करायचं म्हणत होते, काहून नाही म्हणत होते तुला माहिती का? <laughs> हो हो हो, सांग सांग काय झालं सांग. कोणी पोरगं का तुला कोणी आवडतं का? हं? हो नाही, यश यश माहिती ना तुला, यश माझ्यासोबत होता शिकायला. तो आता बाहेरून आलाय, फॉरेनहून भारतात आलाय. मला मला लय आवडतो आई तो, लय आवडतो ग मम्मी तो. पण तो मला आता नाही म्हणतोय लग्न करायला. तो आता दुसरी मुलगी बघायला जाणार आहे कुठेतरी, कुठेतरी दुसरी मुलगी बघायला जाणार आहे. हा नाही ग. आणि पंधरा दिवस झाले त्याला भारतात येऊन, तरी पण मला फोन नाही. सहज मी करून बघितलं तर लागला फोन आणि मग सांगतो की मी भारतात येऊन पंधरा दिवस झाले. <laughs> बघ ना गं आई, आणि मुलगी बघायला जाणार आहे कुठेतरी, <laughs> माझ्याशी नाही करणार आहे तू लग्न. <laughs> बघ ना गं आई, मम्मी. हम्म. <laughs>
अरे बाप रे बाप, ही Shruti तर लय पुढची निघाली. हम्म, मला वाटलंच होतं असंच काहीतरी भानगड असेल तेव्हाच इतकी हम्म, याच्यावर राती म्हणून मस्त अडल्या वानाची. बरं बरं धोका द्यायला हिला. बरं हिचे कर्म काही चांगले नाही ना, कर्म चांगले असले की चांगलं होतं माणसाचं. बरं धोका द्यायला त्या पोरांना हिला. तिचा स्वभाव कळला असेल ना तिला, अशी खडूस भोकाची म्हणून आ गहू. हो बरं झालं घर बरबाद व्हायचं राहिलं त्या पोराचं, वाचला बिचारा, सुटला. <laughs>
Shruti, कोण आहे पोरगा, कोण आहे मला सांग, सांग मला कोण आहे. मी तुझ्या बाबाला सांगते, सांगते त्या बाबाला. हं? आपण बोलू, त्याच्या घरच्याशी कॉन्टॅक्ट करू. रडू नको, रडू नको बरं. खरंच का हो मम्मी, खरंच कॉन्टॅक्ट करता त्याच्या घराशी तुम्ही? <laughs> घरच्याशी कॉन्टॅक्ट करता ना? <laughs> तू इतके दिवस सांगायचं ना आम्हाला, आतापर्यंतच बाबांनी काहीतरी केलं असतं, केलं असतं ना काहीतरी. आम्ही आता सांगू राहिली सगळं झाल्यावर. हो ना गाय, मला सरप्राईज द्यायचं होतं ना गाय. खूप श्रीमंत मुलगा आहे तो, खूप खूप श्रीमंत आहे. त्याच्या घरी खूप छान प्रॉपर्टी आहे, तो पण खूप पॅकेज कमवतो ना गाय. खूपच खूपच श्रीमंत आहे तो.
अगं मग तू अगोदर सांगायचं ना.
बोलला तो कुठं जाणार पोरगी पाहायला, तुला का नाही म्हणला तो? हां,
ते तुमचं प्रेम आहे का खूप दिवसाचं एकमेकावर? हां, असं काही आहे का काही?
हो आई, मग खूप प्रेम आहे त्याच्यावर, मला खूप आवडतो तो, खूप प्रेम आहे मग, खूप भारी दिसतो, लय स्मार्ट आहे दिसायला. <laughs> मग मग काय झालं, त्याचं नाही का तुझ्यावर प्रेम? तर होतं ना माझं, त्याचं माझ्यावर प्रेम होतं, पण काय माहिती काय झाला. अं, मला म्हणला मला म्हणला की मला आईला तू आवडत नाही, तुझा स्वभाव आवडत नाही माझ्या आईला. त्याची आई ओळखते का मला? मी भेटलेली त्याच्या आईला. काय माहिती मी माझा स्वभाव कसा खराब आहे का काय माझा स्वभाव? मम्मी तू सांग ना ग मम्मी, माझा स्वभाव इतका खराब आहे का ग माय?
ना मा ना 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 बच्ची तुले गुणाची ग माय, किती गुणाची लेकरू माय मग, इतकं गुणी लेकरू माय मग. हां, खुशाल बाई नाही म्हणली, अशी बोलली ती बाई तुझ्याबद्दल माय व इतकं चांगलं गुणी लेकरू मग आणि अशी बोलली ती बाई.
हो ना ग आई, बघ ना ग, अशी बोलली ती, त्याची आई अशी बोलली, ते, अ, स्वभाव नाही आवडत म्हणे माझ्या आईला तो, अशी बोलली. बघ ना ग, मग एवढ्या गोष्टीसाठी एवढ्या गोष्टीसाठी अ, दुसरी मुलगी बघतोय तो, माझ्याशी लग्न करत नाही. बघ ना, बाबांना सांग तू, अ, सांग बाबांना, मी काही हिंमत नाही होत बाबांना बोलायची, तूच सांग. सांगशील ना ग मम्मी, सांगशील ना? हो बाई, सांगते सांगते सांगते. तुला तुझी खुशी ज्याच्यामध्ये तीच खुशी ना तुझे बाबा करणार ना बाई. हं? तुझी खुशी ज्याच्यात तीच आमची खुशी आहे. तुझ्या खुशी पुढं काय बाई आमचं आता काहीच नाही. हं? मम्मी वा, जर मला तू नाही भेटला ना, मी नाही जगू शकणार ग, नाही जगू शकणार मी. मी जीव देईन मग, जीव देईन, <laughs> कुठेतरी जीव देऊन टाकेन मी. <laughs> अगं असं नको बोलू, असं नको बोलू. मी काय म्हणते, काय म्हणते मी तुला, तुझे बाबा सगळं करून टाकन.
आपण ना जर पप्पाला सांगितलं ना तुझ्या तुझ्यासाठी काहीही करू शकते तुझे पप्पा, काहीही. तो मुलगा काय विकत घेईन, मुलगा विकत. हो, त्याला त्याला जास्त जास्त जर डिमांड केलं आणि त्यानं जास्त नाटक केलं ना तरी पप्पा त्याला त्याच्या घरच्यांना पैसे देऊन त्याचं तोंड चुप करणं आणि तुझ्यासाठी ते विकत घेऊन टाकन. एवढं प्रेम करते का तुझे बाबा तुझ्यावर? अं? आणि तू काय जीव द्यायची धमक्या करते? काय धमक्या देते जीव द्यायची आम्हाला? आमचा तू पण विचार कर ना. ते कालच्या पोरासाठी डायरेक्ट बोलते तू जीव देतो म्हणून आम्ही. हं? असं नको बोलू ग, नको बोलू.
अ, नाही, <laughs> बोले प्रेम आहे त्याच्यावर.
ठीक आहे, आता बोलले ना मी, चल आता उठ, चल घरात आता, चल बरं.
हा आई, चल आई, बाबाला सांग पण तू आई. हा.
अं, प्रिया बेटा, ए प्रिया बेटा. हां आई, काय ग बोल ना. इकडे ना, इकडे एक खबर सांगायची तुला. हां आई बोल. अं, अं, बस खाली बस, बसून सांगते. हां आई बोल. काल ते बाबा आले नव्हते का आपल्या घरी, दगडूबुडा? हो आले होते, बघितले होते मी. काय मग त्यांचं? अं, त्यांनी ना एक छान स्थळ आणलं बघ तुझ्यासाठी. अं, खूप छान आहे घरी, खूप श्रीमंत आहे, शेती बीती. मुलगा बाहेर देशात होता नोकरीला, आता भारतात नोकरी करणार आहे तो.
तर अं, मस्त इंजिनियर नवरदेव आहे, मस्त मुलगा आहे, छान. अच्छा, म्हणजे स्थळ आणलं का ते बाबांनी माझ्यासाठी? हो. तर मी म्हटलं काही असं तुला कोणी दुसरं बाहेर आवडतं का? एखादा मुलगा गेल का तुझ्या ऑफिसला म्हणा, कुठं म्हणा, हं? आई, काय पण काय बोलते का? मला नाही आवडलं असं विचारते काय पण तू तर. मी तुला सांगितलं नसतं का असं काय असतं तर? मी तुमच्या भरोश्यावर बसलेली आहे. मला माहिती आहे ना, माझ्या आई मम्मी पप्पा, माझे आई बाबा माझ्यासाठी चांगलंच करतील. आणि काय विचारते का तू असं? अगं, तुला राग नको येऊ देऊ, पण कसं ना आजकाल जर कसं ऐकायला येतं ना गं काय काय काय, म्हणून तुला विचारलेलं बरं एकदा. कसं ते तुला बघायला येणार आहे, दोन तीन दिवस अं, वाट बघणार आहे तुझे बाबा घरी येते का काय. बाबा जर आले तरी येणार ते, जर नाही आले तरी पण येणार, पण तीन दिवस वाट बघू म्हटले. हं? तर अं, बघ मग साडी बिडी ब्लाऊज वगैरे शिवून घे एखादं तुला छान बघायला आले की नेसायला. हो, अं, ठीक आहे ठीक आहे, चाल, तू म्हणशील तसं आहे. हं. पण कोण मुलगा आहे, कुठला आहे, काय माहिती माहिती घेतली काही? हो, खूप छान आहे म्हणे मुलगा दिसायला, त्याला घरचं पण छान आहे, आई वडील मस्त, शेती पोती, जॉब चांगला आहे, मस्त एकच नंबर आहे सगळं. हो का? पण मग त्याचं बॅकग्राऊंड पण चेक करावं लागेल ना का आई? एकदा बघून तर येऊ दे ना, मग बघू आपण त्याचं बॅकग्राऊंड. पटापटी विटा विटी झालं काही झालं तर मग बघूया आपण पुढचं काय ते. हो का? ठीक आहे मग. हम्म. <laughs> बाकी काही नाही, तुला हेच सांगायचं होतं, दुसरं काही नाही. हो ना, ठीक आहे.